मित्रांनो, जुगाड पद्धतीनं व्हेंच्युरी कशी आपण बनवलेली आहे स्वस्तात आणि खूप कमी खर्चामध्ये, आणि त्याने आता वेस्ट डिकंम्पोजर आपण देणं चालू आहे, त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा युट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला गोकृपा अमृत असेल, वेस्ट डिकंम्पोजर असेल किंवा मग खतं असतील, हे तुम्हाला जर शेत पिकाला द्यायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मग शेतकऱ्याला अडचण येते की काय करायला पाहिजे. तर सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला इथं समजा म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही टाकी 1000 लिटरची, याच्यामध्ये वेस्ट डिकंम्पोजर आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे तुम्हाला दिसतंय पडताना हे वेस्ट डिकंम्पोजर आहे, हे तुम्हाला जे फेस दिसतोय तसंच आहे. त्याच्यानंतर आपण ही जी बॅटरी आहे, बॅटरीवर चालणारी ही जी मोटर आहे, जी की तुम्हाला जो काही आपला स्प्रे पंप असतो चार्जिंगचा, त्याच्यामध्ये ही जोड मोटर असते, दोन मोटर एकत्र असते, त्याचा डिस्चार्ज हा जास्त असतो. तर त्याला काहीच नाही असं मेकॅनिकल असं वेगळं काही. ही बॅटरी आहे, बॅटरी आपण फवाऱ्यातली चार्जिंग फवाऱ्यातली वापरू शकतो किंवा मग आपण डायरेक्ट सोलर पॅनल असेल ते पण वापरू शकतो. किंवा मग आपलं ही जी आता माझी बॅटरी ही आपण घरी सोलरची लाईट लावतो त्याच्यासाठी आणलेली बॅटरी मी वापरतो त्यासाठी. आणि याला काहीच नाही मेकॅनिकल असं प्लस मायनस वायर व्यवस्थित जोडले. त्याच्यानंतर हा जो टाकीमधून आहे याला आपण मुद्दाम असा कॉक टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला कमी जास्त ह्या मोटर जितकं पाणी घेईल याच्यामधून वेस्ट डिकंम्पोजर तेवढं आपण याला ह्या कॉकला असं चालू करता येतं आपल्याला, म्हणजे आपल्याला समजतं किती वेस्ट डिकंम्पोजर आपलं चाललेलं आहे. आता याचा 2 एकरचं क्षेत्र आहे कांद्याचं, 2 एकरच्या क्षेत्रामध्ये आपलं वेस्ट डिकंम्पोजर 1000 लिटर सोडणार आहे आपण. तर पाण्याबरोबरच गेलं, इथून ही बाजूला विहीर आहे, विहिरीमधून पाईपलाईनद्वारे हे पाणी याला ठिबकला पोहोचतं. व्हेंचुरीचा खर्च बऱ्यापैकी येतो आणि आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर पिकाला जो खर्च आहे हा खर्च वाढत चाललेला आहे. त्याच्यामध्ये मग खतं औषधं असतील, त्याच्यामध्ये नैसर्गिक प्रकोप असेल, समजा आता आज काल रात्रीच्या गाराचा कुठं कुठं पाऊस पडलेला आहे, तर याच्यामुळं आपल्याला पिकावरचा खर्च कमी करता आला पाहिजे, जेणेकरून जरी समजा एखाद्या वेळेस काही नुकसान आली, नैसर्गिक आपत्ती आलीच, तर आपल्याला होणारा जो खर्च आहे हा कमी राहील, त्याच्यामुळे आपल्याला जास्त आपलं जे काही लॉस आहे हा लॉस वाढणार नाही. त्या कारणाने असं सुटसुटीत फार काही मोठी गोष्ट नाही आहे. हा जो स्प्रे पंप आहे हा फक्त फवारणी करण्यासाठीच वापरता येतो का, तर नाही. तर याच्यासाठी तुम्हाला जर लंबी नळी जर आपण लावली तर आपल्या शेताला स्प्रे करायला सुद्धा वापरता येतो, हे मी अगोदरही सांगितलेलं आहे. आणि ह्या ज्या मोटर आहेत ह्या मोटर कशातल्या आहेत, तर आपण तुम्हाला अगोदर जो तुरीवरती आपण स्प्रे दाखवला होता त्याच्यामध्ये ट्रॅक्टरवर जोडून आपल्याला याचा स्प्रे पंप तयार केला होता. तीच मोटर आपण इथं बसवलेली आहे. एक 700-800 रुपयापर्यंत तुम्हाला ह्या मोटर बाजारामध्ये मिळतात. त्याची किंमत काही जास्त नाही आहे. तुमच्या याची जी गाडी आहे तिची गाडीची चार्जिंग, ती बॅटरी जी असते ती बॅटरीवर सुद्धा आपल्याला ही मोटर चालवता येते. असं काही वेगळं असं त्याला करावं लागत नाही. आणि हे वेस्ट डिकंपोजर कसं तयार केलं त्याचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे, तरी थोडक्यात सांगतो. 1000 लिटर पाणी आहे, त्याच्यामध्ये 10 किलो गूळ गरम करून पातळ करून त्यात टाकला आणि त्यानंतर वेस्ट डिकंपोजर फक्त आणि फक्त 2.5 ml म्हणजे एक 4-5 थेंब याच्यामध्ये टाकलं होतं, जे की चौथ्या पाचव्या दिवशी याचं वेस्ट डिकंपोजर तयार झालं होतं आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर हे काम कसं करतं हे थोडक्यात दाखवायचं. इथं आपण भेंडी बटन ठेवलेलं आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस जर समजा आपल्याला बंद चालू करायचं असेल तर सोपं जावं. आणि हे जे बटन आपण असं दाबलं की काहीच नाही, थोड्या वेळामध्ये पंप चालू होतो आणि आपल्याला आपलं जे वेस्ट डिकंपोजर असेल किंवा खत असेल हे आपल्या पिकाला लगेच पाण्याबरोबर मिक्स होऊन जातं. आता परत एक गोष्ट अशी येते त्याच्यामध्ये की खत सोडायचं म्हणलं तर मग अडचण येईल का? तर खताला कसं शेवटचे आपण एक 15-20 मिनटं सोडतो, त्याच्यानंतर परत 10-5 मिनटं मोटर चालू करतो आणि बंद करतो. आता याला जास्त वेळ द्यावा लागेल का? तर याची जी पाणी ओढायची क्षमता आहे ही सुद्धा भरपूर आहे. आता 500 मोटर याच्यावरती चालू आहे. 500 मोटरचं प्रेशर तुम्हाला माहिती आहे, ठिबकला लावलेली आहे तर, आणि तेवढ्या प्रेशरमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल बकेट किती खाली झाली लगेच ताबडतोब. एक आपण बोलतोय आता चालू केला, अर्धा मिनिट पण झाला नाही, तर इतक्या जोरात हे पाणी ओढतं. त्यासाठी फार काही वेगळं अशी करायची गरज नाही आपल्याला. आणि आपण हे कॉक याच्यासाठीच टाकलेलं आहे जेणेकरून आपल्याला समजतं पाणी किती चालू आहे. आणि ज्यावेळेस समजा एखाद्या वेळेस लाईन गेलीच तर नुसतं भेंडी बटन बंद केलं की पाणी स्टॉप होतं. त्याच्यानंतर नॉन रिटर्न वाल आपल्या विहिरीला असतोच, तो तिथं पाणी थांबवतो, म्हणजे आपलं जे वेस्ट डिकंपोजर किंवा खताचं पाणी आहे ते तिथं थांबले जातं. आणि ज्यावेळेस ही सिस्टीम चालू करायची आहे त्यावेळेस हे बटन दाबलं, या बॅटरीमधून ही मोटर चालू झालेली आहे आणि त्याच्यामधून ही नळी त्याला पास केलेली. ही जी नळी आहे आउटलेटची, ही आउटलेटची नळी आपल्याला जिथं ही आहे आपली पाईपलाईन आहे, पाईपलाईनीला आपण 16 mmचं एक हे पाडलेलं आहे, होल पाडलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्याच नळीला जी की आपली फवारे पंपाची जी नळी पाहताय तुम्ही, त्याच्यामध्ये 16 mmचं टेकऑफ, 16 mmचं टेकऑफ लावून याला ताराने पॅक केलेलं आहे. ही तारा तुम्हाला दिसते, म्हणजे सगळं जुगाडच आहे. तर अशा पद्धतीमध्ये फार चांगल्या प्रकारे स्वस्तामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपल्याला ही सोय तयार करता आली. त्याच्यामधून तुम्हाला सोडायला खत सोडायला चालेल, वेस्ट डिकम्पोजर किंवा गोकृपा अमृत हे आपण या कांद्याला सोडणार आहे, त्याचा व्हिडिओ आपण लवकरच कसं तयार करायचं तेही टाकू. आपण वेस्ट डिकम्पोजर आतापर्यंत भरपूर जवळजवळ 4000च्या समोर शेतकऱ्यांना आपण निःशुल्क दिलेलं आहे. आणि भविष्यात आपण गोकृपा अमृत सुद्धा खूप चांगले रिझल्ट आहे त्याचे फवारणीमध्ये आणि जमिनीमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 80-82 बॅक्टेरिया आहेत. तर ते आपण आता याला एक मिनिट, याला चालू करतो. तर ते सुद्धा आपण आता समोर शेतकऱ्यांनी निःशुल्क देण्याचा प्रयत्न आपल्या इथून करू. तर या प्रकारे सगळी काही वर्किंग ही चालू होऊन जाते आणि त्याला काही वेगळं असं भरपूर काही तंत्रज्ञान वापरायची गरज पडत नाही. तर सुटसुटीत आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या फळबागेला तर नक्कीच, कारण की फळबाग ही आहे, तर तुम्ही जर म्हणत असाल की फक्त रासायनिकवरच आपल्याला फळबाग आणायची, तर ते शक्य होणार नाही. तुम्हाला फळबागेसाठी हा इलाज एकदम चांगला आहे, जेणेकरून तुम्हाला कमी खर्चामध्ये वेस्ट डिकंपोजर म्हणा, गोखर म्हणा किंवा मग वेगवेगळे खतं म्हणा, हे आपल्याला आपल्या याच्यामधून देता येतील. आणि ही जी पद्धत आहे ही तुमच्या शेतामध्ये तुम्ही नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या फळबागेमध्ये वेस्ट डिकंपोजर काय करतं, गोखर काय करतं, तर ट्रायकोडर्मा व्हिरिडी जर सोडायची असेल तेही चालेल. तर ती काय करतं काय, तर तुमची जी जमीन आहे, जमिनीमधली जी काही बुरशीजन्य रोग आहे, बुरशी जो आजार आणणार आहे हा कमी करायचं काम, जमिनीमध्ये ज्या हानिकारक बुरशी ते कमी करायचं काम, जे सुप्त अवस्थेमध्ये पडलेलं अन्नद्रव्य आहे ते पिकाला मिळवून देण्याचं काम, त्याच्यानंतर ज्या मुळ्या आहे ह्या मुळ्या पांढऱ्या मुळ्या वाढवायचं काम, हे सगळं करत असतं. त्याच्यामुळे आपल्याला कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आपल्याला हाती येतं. आणि सध्याच्या घडीला जर विचार केला तर कमी खर्चामध्ये उत्पन्न निघणं हे फार गरजेचं ठरलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपण जर नवीन असाल, या चॅनल बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, खालच्या पूर्ण बटनला क्लिक करा, घंटा येईल घंटा दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा. आणि आपले शेतकरी मित्र जे आहेत, जे काही व्यवस्थित चांगल्या प्रकारे शेती करतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.